डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सोपी देशभक्ती. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये दहा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये देशभक्ती दाखवणं किती सोपी झालेलं आहे. ही देशभक्ती दाखवणं सोपं असलं तरी ती निभावणं खूप अवघड आहे असं सांगणारी आणि सोप्या देशभक्तीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सोपी देशभक्ती. तिरंग्याने नटलेला, तिरंग्याने नटलेल्या ज्याचा त्याचा डीपी आहे सोशल मीडियावरती. तिरंग्याने नटलेला ज्याचा त्याचा डीपी आहे, पुन्हा नव्याने सिद्ध झाले देशभक्ती खूप सोपी आहे. पुन्हा नव्याने सिद्ध झाले देशभक्ती खूप सोपी आहे. देशभक्ती खूप सोपी आहे. चोवीस तास आपलं डीपी आणि स्टेटस देशभक्तीनं ओथंबून वाहत, आपण ते वाहायला लावू शकतो, हे खूप सोपं झालेलं आहे. हे सांगणार हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. तिरंग्याने नटलेला ज्याचा त्याचा डीपी आहे. तिरंग्याने नटलेला ज्याचा त्याचा डीपी आहे, पुन्हा एकदा सिद्ध झाले देशभक्ती खूप सोपी आहे. पुन्हा एकदा सिद्ध झाले देशभक्ती खूप सोपी आहे. देशभक्ती खूप सोपी आहे. मग ज्यांनी आपल्या डीपी वरती देशभक्ती दाखवली नाही ते कोण, हे सांगणार वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. ते झाले देशद्रोही. ते झाले देशद्रोही ज्यांच्या डीपीला तिरंगा नाही. किती सोपं आहे एखाद्याला देशद्रोही ठरवणं.
ते झाले देशद्रोही ज्यांच्या डीपीला तिरंगा नाही, अजून तरी डीपी वरून देशामध्ये कुठेही दंगा नाही, अजून तरी डीपी वरून देशामध्ये कुठेतरी दंगा नाही, देशामध्ये कुठेही दंगा नाही. अर्थात ही वात्रटिका लिहिली त्यावेळेस ही शंका खरी होती, पण त्यानंतर देशामध्ये दोन हजार बावीस नंतर आता दोन हजार पंचवीस पर्यंत चित्र हळूहळू बदलू लागलेलं आहे आणि या डीपी वरून आणि स्टेटस वरून दंगे घडताना आपल्याला दिसत आहेत. सामाजिक शांतता आणि सुव्यवस्था धोक्यात येताना दिसत आहे. तरीही वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. ते झाले देशद्रोही ज्यांच्या डीपीला तिरंगा नाही, ते झाले देशद्रोही ज्यांच्या डीपीला तिरंगा नाही, अजून तरी डीपी वरून देशामध्ये कुठेही दंगा नाही, अजून तरी डीपी वरून देशामध्ये कुठेही दंगा नाही, देशामध्ये कुठेही दंगा नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. अशा प्रकारे सहज सवंगपणे सोशल मीडियावरती देशभक्ती दाखवायला हरकत नाही, पण त्याच्या पुढं काय हवं अशी अपेक्षा सांगणार वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं. झेंडे लावा डीपी ठेवा, झेंडे लावा डीपी ठेवा, पण केवळ वनडे नको, स्वातंत्र्य उत्सवाचा वनडे. डीपी लावा झेंडे ठेवा, पण केवळ स्वातंत्र्याचा वनडे नको, एरवी जबाबदाऱ्या झटकून आपण निव्वळ संडे नको, एरवी जबाबदाऱ्या झटकून आपण निव्वळ संडे नको, आपण निव्वळ संडे नको. संडे मोकाट, सैराट, बेजबाबदार. पुन्हा एकदा वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. झेंडे लावा डीपी ठेवा, झेंडे लावा डीपी ठेवा, पण केवळ स्वातंत्र्याचा वनडे नको. झेंडे लावा डीपी ठेवा, पण केवळ स्वातंत्र्य दिनाचा वनडे नको, एरवी जबाबदाऱ्या झटकून आपण निव्वळ संडे नको, एरवी जबाबदाऱ्या झटकून आपण निव्वळ संडे नको, आपण निव्वळ संडे नको. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सोपी देशभक्ती.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही.
माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.